मुसळधार पाणी 22 एप्रिल, 23 एप्रिल, 24 एप्रिल, 25 एप्रिल, 26 एप्रिल, 27 एप्रिल, 28 एप्रिल लोक पाणी येण्याची शक्यता आहे. आपण आपले माल जपावे व जनावर सुरक्षित ठिकाणी नेण्याची कृपा करावी. या महिन्यात त्याचे बी लेकरं बाळाचे लग्न आहे, ते बी सुरक्षित ठिकाणी न्यावे. आणि आपण आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त 90% मुसळधार पाणी येण्याची शक्यता आहे आणि जालना जिल्ह्यात 10% आहे. आपण ज्या ठिकाणी राहतो तो ठिकाण सुरक्षित बनवून घेणार. त्याचे बी या महिन्यात घरच बनवणे सुरू आहे. ते आपले आपले घरं नीटप्रमाणे चालवा व ठीकप्रमाणे, नाही तर एक दोन दिवस बंद ठेवा. धन्यवाद.